बाळांनो, अतिशय महत्वाचा पॉईंट पाहतोय आपण भारताच्या राज्यघटनेमध्ये म्हणजेच भारताच्या संविधानामध्ये प्रथम क्रमांकावर येणारा पॉईंट म्हणजे उद्देशिका. लक्षात घ्या बाळांनो, उद्देशिका जी आहे सर्वप्रथम अमेरिकेच्या घटनेमध्ये नमूद करण्यात आलेली होती. त्यानंतर कालांतराने प्रत्येक देशाने, वेगवेगळ्या देशांनी याचं अनुसरण करून आपापल्या देशाच्या घटनेमध्ये या उद्देशिकेला स्थान दिलेलं आहे. तर बाळांनो, आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये सुद्धा उद्देशिका असणं महत्वाचं होतं. त्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधान सभेमध्ये प्रस्ताव केला, उद्देशपत्र दाखल केलं. ओके, आणि याचाच विचार करून संविधान सभेनं बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या उद्देशिकेचा स्वीकार केलेला आहे. मग उद्देशिकेमध्ये काय असतो तर राज्यघटनेचा सार आणि सारांश दिलेला असतो बाळांनो. मग उद्देशिका काय आहे तर लक्षात घ्या बाळांनो, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आधी अधिनियमित करून स्वतःर्पत अर्पण करीत आहोत. ही अशा आपल्या राज्यघटनेमधली बाळांनो उद्देशिका आहे.